मॅट्रिमोनियल साईटवर अनेक खाती, इस्रोचा अधिकारी, महिलांना गंडवलं, अनेक जणींना लुबाडलं. नवी मुंबईच्या रबाळे पोलीस ठाणे हद्दीतील महिलेची 20 लाखांची फसवणूक केल्यावर ही माहिती पुढे आली आहे. आदर्श प्रशांत म्हात्रे उर्फ प्रशांत म्हात्रे उर्फ तनय म्हात्रे उर्फ जयेश पाटील उर्फ जयेश नाईक उर्फ स्वप्नील वारुळे याचा विविध ऑनलाईन विवाह संस्थेच्या साईटवर अकाउंट आहे. त्यावर प्रोफाईलमध्ये आयएएस अधिकारी, आयपीएस अधिकारी आणि तसंच इस्रोमध्ये शास्त्रज्ञ असल्याची माहिती तो भरत होता आणि विवाह इच्छुक महिलांशी संपर्क साधायचा. त्यानंतर आरोपी हा महिला आणि तिच्या परिवाराला भेटून आधी विश्वास संपादन करून लग्नासाठी तयार करायचा. येथूनच त्याचा खरा खेळ सुरू व्हायचा आणि विविध कारणं सांगून तो पैसे उकळायचा. पैसे मिळाल्यावर त्याचा मोबाईल नंबर बंद करून तो फरार व्हायचा. तर आरोपी आदर्श म्हात्रे यानं तक्रारदार पीडित महिलेसोबत मॅट्रिमोनियल साईटवर प्रोफाईलवर इंटरेस्ट दाखवला आणि फिर्यादीनं प्रोफाईल तपासल्यावर प्रोफाईल अनुरूप वाटल्यानं दोघांनी एकमेकांना संपर्क केला. दोघांमध्ये बोलणं आणि भेटणं झाल्यावर आरोपीनं फिर्यादीच्या परिवारासोबत भेट घेऊन विश्वास संपादन करून लग्नाची परवानगी मिळवली आणि कालांतरानं आरोपीनं आपले डाव टाकायला सुरुवात केली. तक्रारदार महिला ही एका खाजगी कंपनीत चांगल्या हुद्द्यावर कामाला असल्यानं तिला गलेलठ्ठ पगार असल्याची माहिती आरोपीला होती आणि त्यामुळंच त्यानं तिला 20 लाख रुपयांच्या पर्सनल लोनसाठी अप्लाय करायला सांगितलं. महिलेनं सुद्धा अंधविश्वासानं आरोपीला 5 लाख रुपये रोख दिले आणि 14,70,000 रुपये लोनने ट्रान्सफर केले. यानंतर आरोपीनं फिर्यादी महिलेचे फोन ना उचलले ना तिच्या मेसेजला रिप्लाय दिला, अशी टाळाटाळ सुरू केली. त्याच्या या वागणुकीबद्दल महिलेच्या मनात शंका आल्यानं तिनं सोशल मीडियावर चौकशी केली आणि तेव्हा आरोपी हा धोकेबाज असल्याची माहिती तिला मिळाली. त्यानंतर फिर्यादी महिलेनं रबाळे पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली.
फिर्यादी यांच्यासोबत आरोपी प्रशांत म्हात्रे याने शादी.com वरून ओळख निर्माण केली. नंतर मोबाईल नंबर्स एकमेकांचे त्यांनी चेंज केले आणि त्याने त्याच्या प्रोफाईलमध्ये तो इस्रो येथे सायंटिस्ट असल्याबाबतचं मेन्शन केलेलं होतं आणि फिर्यादी यांना त्याचं प्रोफाईल अनुरूप वाटल्याने त्या देखील त्याच्याशी विवाहास इच्छुक असल्याने त्यांनी नंबर्स त्यालाशी एकमेकांना एक्सचेंज केले होते. तर त्यानंतरून फिर्यादी यांच्याशी प्रत्यक्ष ते भेटले, त्यांच्या घरी त्यांच्या आईला देखील भेटले आणि पुढील लग्नाची बोलणी वगैरे करायची असं सगळं बोलून त्यांनी त्याचा विश्वास संपादन केला आणि तिला त्याला पैशांची गरज असल्याबाबत सांगितले आणि तुझे पैसे मी लवकरच परत करेल किंवा तुझ्या पैशांचे जे काही बँकेतून तू लोन घे, पर्सनल लोन घे आणि त्याचे जे काही हप्ते येतील ते मी पेड करतो असं तिला सांगितलं. आणि तिला त्याच्यासोबत लग्नच करायचं होतं, त्याच्यामुळे तिने विश्वास ठेवून त्याला बँकेतून, HDFC बँकेतून 20 लाखाचं पर्सनल लोन काढून दिलं. त्यापैकी तिने 14,70,000 रुपये हे त्याला ऑनलाईन ट्रान्सफर केले होते आणि उर्वरित जी 5 लाखाची अमाऊंट आहे ती तिने कॅश विड्रॉल करून त्याला कॅश स्वरूपात दिलेली होती. तर सदर प्रकार हा 15/6/2025 ते 19/8/2025 या कालावधीत घडला. त्यानंतरून जसेही आरोपी प्रशांत म्हात्रे याला तिने पैसे दिले, तो थोडं फोन उचलत नव्हता, टाळाटाळ करत होता. सुरुवातीला त्याने 2 इन्स्टॉलमेंट त्याचे पेड पण केलेत बँकेला आणि नंतरून ते इन्स्टॉलमेंट पण त्याने पेड केले नाहीत. तर त्याच्या वागण्यावरून फिर्यादीला संशय निर्माण झाला, म्हणून तिने त्याचं सोशल साईट्सवर जेव्हा चेकिंग सुरुवात केली त्याच्या प्रोफाईलची, त्याच्या नावावरून, तर तेव्हा तिला लक्षात आलं की हा खूप मोठा मॅट्रिमोनियल फ्रॉड आहे. कारण खूप साऱ्या बॅड कमेंट्स पब्लिकने त्या ठिकाणी दिलेला होता. बी अलर्ट, सावधान राहा, मॅट्रिमोनियल फ्रॉड आहे, फसवतो, अशा विविध कमेंट्स होत्या. याच्यावरून तिची फसवणूक झाली हे तिच्या लक्षात आलं आणि ती रबाळे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आली.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अलका पाटील आणि त्यांच्या पथकानं तातडीनं सूत्र हलवत कारवाई करून संबंधित बँकेशी संपर्क साधून सदरचे 14,70,000 रुपये गोठवले आणि न्यायालयाशी पत्रव्यवहार करून गोठवलेली संपूर्ण रक्कम ही फिर्यादी महिलेला परत करण्यात आली. आपली फसवणूक झालेले पैसे परत मिळाल्यानं फिर्यादी महिलेनं रबाळे पोलिसांचे आभार मानले आहेत. आरोपी आदर्श म्हात्रे यांना आतापर्यंत 35 पेक्षा जास्त महिलांची फसवणूक केली आहे. त्याला याआधी ठाण्याच्या गुन्हे शाखेनं अटक केली होती. त्याच्यावर कल्याणमधील खडकपाडा, लोणावळा आणि मुंबईच्या काही ठिकाणी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरचे लुबाडलेले पैसे हा आरोपी गोव्याला जाऊन कॅसिनो खेळत ऐशोआराम करत असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीनं इस्रोचं बनावट ओळखपत्र बनवलं होतं आणि त्या आधारावर तो विवाहेच्छुक महिलांची फसवणूक करायचा. एखाद्या महिलेला लुबाडून झाल्यावर तो मोबाईल बंद करून नवीन मोबाईल नंबर घ्यायचा आणि त्यामुळं हा आरोपी अजूनही पोलिसांपासून दूरच आहे. त्यामुळं इतक्या महिलांना लुबाडल्यानंतर या पोलिसांना आरोपीला पकडण्यात यश कधी येतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. अनिश बाबरसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.